प्रेम या व्हिडिओच्या माध्यमातून कलावंतांवर आणि मालिकेवर होणारच आहे. परंतु पहा ना, किती सुंदर कथा आहे, एका स्त्रीची कथा. ती स्त्री किती भूमिका निभावते. पण ही कथा आपल्याला पाहायला मिळणार आहेच एक डिसेंबर पासून. परंतु कथा जेवढी महत्वाची असते तेवढेच महत्वाचं म्हणजे त्या मालिकेचं टायटल सॉन्ग. चला तर मग आज पहिल्यांदाच आपण सगळेच ऐकूया त्या मालिकेचं टायटल सॉन्ग.
एकच दर्शक आलेले आहेत रवी करमरकर, तर त्यांना पण मी इकडे बोलावते, म्हणजे ते रवी सर.
एकदा जरा टाळ्या जोरदार रवी सरांसाठी, जोरदार. चला तर मग सर्वांच्या समक्ष प्रत्येकाच्या भावना त्यामध्ये दडलेल्या आहेत आणि ते आपल्याला ऐकताना जाणवलं असेलच. परंतु आता मात्र आपल्या कलावंतांना सुद्धा बोलूयात. सर्व कुटुंबाची काळजी घेणारी, जी कोणतीच अपेक्षा न ठेवता नात्यांना जपणारी मायाळू अशी अनुप्रिया, म्हणजेच अनुप्रिया ही भूमिका ज्या साकारतायत त्या अभिनेत्री दीप्ती केतकर यांना विनंती करतो आपण मंचावर यायचंय. त्यानंतर हुकुमशाही प्रवृत्तीचा स्वार्थी आणि प्रत्येक चुकांसाठी अनुप्रियाला जबाबदार धरणारा अविनाश म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका अभिनेता हरीश दुधाळे यांना विनंती करतो आपण मंचावर यायचं आहे. आईच्या पंखांना बळ देणारी, तिच्या पाठीशी खंबीरपणे उभी असणारी पिहू म्हणजेच आपली आभा बोडस यांनाही विनंती आहे आपण मंचावर यायचं आहे. स्वभावाने लालची, स्वतःच्या मुलाला मुठीत ठेवणारी, अनुप्रियाचा नेहमी तिरस्कार करणारी दुर्गाबाई म्हणजेच ही भूमिका साकारणारी अभिनेत्री संजीवनी जाधव, एकदा टाळ्या जोरदार. हे सगळे कलाकार अभिनयाच्या कौशल्याने आपल्या मनापर्यंत पोहोचतात, पण त्यांचे संवाद मात्र जास्त महत्वाचे असतात, कारण हे संवाद लेखनाच्या काळजातून मालिकेत उतरतात. आणि या मालिकेत प्रत्येक स्त्रीसाठी आपल्याला बरंच काही पाहायला मिळणार आहे, अनुभवायला मिळणार आहे. आणि ही कथा ज्यांनी खऱ्या अर्थानं आपल्या लेखणीतून साकारली अशा या मालिकेच्या लेखिका रोहिणीताई निनावे, एकदा टाळ्या जोरदार होऊन जाऊ द्या. आणि त्यासोबत या सुंदर मालिकेचे दिग्दर्शक रवी करमरकर सर, आपल्याला सुद्धा विनंती आहे आपण मंचावर यायचं आहे. एकदा या सर्व अर्थातच या कुटुंबासाठी जरा टाळ्या जोरदार. आपल्या सर्वांना विनंती आहे आपण विराजमान होऊया. आणि खास आपल्यासोबत या मालिकेबद्दल काही गोष्टी जाणून घ्यायला आम्हालाही आवडेल, आपल्याला सुद्धा आवडणार आहे. त्यामुळे लगेच आपण पुढच्या सेक्शनकडे वळूयात. काही प्रश्न विचारणार आहे या मालिकेबद्दल. सगळ्यात पहिला प्रश्न आहे माझा रोहिणीताई तुमच्याकडे, आजच्या या काळात हा विषय असा का निवडावा असा वाटला?
सगळ्यांना नमस्कार. गेली जवळजवळ तीस वर्ष मी स्त्री केंद्रित मालिका लिहित आले आहे आणि आणखी एक मालिका अशी मी असा अशा दृष्टीने मी कधीच कुठल्या मालिकेकडे बघितलं नाही. प्रत्येक मालिकेमध्ये काहीतरी वेगळं द्यायचा प्रयत्न केला आहे. आता आजच्या काळात म्हटलं तर कालचीच गोष्ट आणि कालचीच बातमी आहे की त्या डेंटिस्ट मुलीने आत्महत्या केली. तर मला सांगा की आज ही कालबाह्य गोष्ट आहे का? वैष्णवी हगवणेचं सुद्धा उदाहरण आपल्या समोर आहे. आणि तुम्हाला मी सांगू इच्छिते की आमचा एक ग्रुप आहे, जवळजवळ दोन लाख बायका त्या ग्रुपवर आहेत. त्यामध्ये त्या बायकांचे प्रश्न वाचून मला खरोखरच असं वाटलं की काळ बदलला आहे का, स्त्रीला स्वतःची जाणीव झाली आहे का, की सहन करत राहणं हीच आपली नियती आहे असं आजही स्त्रियांना वाटतं का? तर अशा या स्त्रियांना, कारण एक मुलगी आहे ती M B B S gold medalist आहे, तरीही सासू सासऱ्यांचं वागणं, नवऱ्याचं विचित्र वागणं हे सगळं ती सहन करते. तर या सगळ्या स्त्रियांमध्ये आत्मभान जागं करणं, त्यांना शिकवणं की रोज एक नेम कर, स्वतःवर प्रेम कर, हे शिकवण्यासाठी, हे सांगण्यासाठी म्हणून ही कथा मी लिहिलेली आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीला काही ना काही यातनं घेता येईल, शिकता येईल.
नक्कीच, धन्यवाद. पुढचा प्रश्न आहे माझा अनुप्रिया म्हणजेच दीप्ती यांच्यासाठी. रोजच्या भूमिकेतली दीप्ती आणि मालिकेच्या भूमिकेत अनु, तर या